बीडमध्ये सध्या एका मुंडेंची चर्चा सुरू असतानाच आता दुसऱ्या मुंडेंची चर्चा सुरू झाली आहे. एपीआय गणेश मुंडे यांच्याविषयी ही चर्चा आहे, कारण एपीआय गणेश मुंडे यांनी बीडच्या पोलीस ग्रुपवर अशी पोस्ट टाकली की तिकडे खासदार बजरंग सोनवणेही दचकले. गणेश मुंडेंच्या या पोस्टवर ग्रुपमध्ये असलेल्या सदस्यांनी रिप्लाय केल्यानंतर तो मेसेज डिलीट करण्यात आला आणि वरिष्ठांनी गणेश मुंडेंना ग्रुपमधून काढूनही टाकलं. मात्र हा मेसेज जेव्हा बजरंग सोनवणेंपर्यंत पोहोचला तेव्हा तेही दचकले आणि खासदाराला धमकी दिली जाते असा आरोप केला. मात्र गणेश मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे वाद नेमका काय आहे आणि बजरंग बाप्पांना चड्डी उतरवण्याची धमकी देणारे गणेश मुंडे नेमके कोण आहेत त्याची सविस्तर स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय Story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, Story.com हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मी जर प्रेस घेतली तर खासदाराची चड्डी ही जागेवर राहणार नाही अशी एक पोस्ट ग्रुपवर आली आणि ही पोस्ट पाहणाऱ्यांनाही एका क्षणासाठी डोळ्यावर विश्वास बसला नाही. बीड पोलीस दलाच्या पत्रकारांच्या ग्रुपवरील हा प्रकार आहे. नेमक्या कोणत्या खासदाराविषयी तुम्ही बोलताय असा रिप्लाय काही पत्रकारांनी केला, मात्र त्याला काय प्रतिसाद आला नाही. संबंधित खासदार या ग्रुपमध्ये असतील तर किमान त्यांनी रिप्लाय तरी द्यावा, म्हणजे आम्हाला बातम्या करता येतील अशी मागणी काही पत्रकारांनी ग्रुपमध्येच केली, पण त्यालाही काही रिप्लाय आला नाही. अखेर गणेश मुंडेंनी आपला मेसेज डिलीट केला आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी मुंडेंना ग्रुपमधून काढूनही टाकला. पण हे प्रकरण काय एवढ्यावरच थांबलं नाही. बजरंग सोनवणेंनी या अपमानास्पद मेसेजची थेट तक्रार दिल्लीपर्यंत केली. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगात तक्रार करून गणेश मुंडेंचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी बजरंग सोनवणेंनी केली आहे. ही पोस्ट ग्रुपवर नेमकी कशी पडली, कुणी जाणीवपूर्वक टाकली की त्यांनी स्वतः टाकली, याबाबत गणेश मुंडे यांनी काही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. मात्र सोनवणे विरुद्ध गणेश मुंडे या वादाची हिस्ट्री समजून घेणं गरजेचं आहे. गणेश मुंडेंची पुन्हा एकदा बीड जिल्ह्यात बदली झाली आहे. गेल्या महिन्यातच म्हणजे 3 डिसेंबरला ते धाराशिवमधून पुन्हा बीडला परतले. त्यापूर्वीही ते बीड पोलीस दलातच होते. मात्र मधल्या काळात धाराशिवमध्ये त्यांची बदली झाली होती. बजरंग सोनवणे यांनी नुकताच यावर आक्षेपही घेतला होता. गणेश मुंडे नावाचा अधिकारी हा आरोपीसोबत फिरतो, तो पाहिजे तेव्हा बीडला बदली होऊन येतो, असे काही आरोप थेट गणेश मुंडे यांचं नाव घेऊनच बजरंग सोनवणे यांनी केले. कदाचित या आरोपांना उत्तर म्हणून गणेश मुंडेंच्या मनात जे विचार सुरू होते ते थेट पत्रकारांच्या ग्रुपवरच व्यक्त झाले असावे असा दाट अंदाज आहे. गणेश मुंडे हे मूळचे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उक्कडगावचे. आधी ते धाराशिवमध्ये नोकरीला होते. ऑक्टोबर 2021 मध्ये त्यांच्यावर एक गुन्हाही दाखल झाला होता. येरमाळा पोलीस स्टेशनला आलेल्या एका निनावी अर्जावर कारवाई न करण्यासाठी जाधवर नावाच्या मध्यस्थीकडून 70,000 रुपये घेतल्याचा आरोप त्यांच्यावर होता. पोलीस पाटील आणि गणेश मुंडे या दोघांनाही त्या काळात फरार राहण्याची वेळ आली होती. संभाजीनगरचे अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राहुल खाडे यांच्या टीमने ही कारवाई केली.
येरमाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या तेरखेडा भागात दिवाळीच्या काळात नवीन दुकानदारांना भीती दाखवणे आणि धमकावणे अशा तक्रारी गणेश मुंडेंच्या विरोधात होत्या आणि त्यानंतर गणेश मुंडे अखेर कचाट्यात सापडले. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर गणेश मुंडेंना पुन्हा सेवेत घेण्यात आलं. गणेश मुंडे नुकतेच म्हणजे डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात बीड जिल्ह्यात दाखल झालेत. त्यापूर्वी त्यांची पोस्टिंग धाराशिवमधील नळदुर्गला महामार्ग पोलीस अधिकारी म्हणून होती. वैयक्तिक अडचणींच्या आधारावर धाराशिव पोलीस अधीक्षकांकडून त्यांची बदली ही पुन्हा बीड जिल्ह्यात करण्यात आली. 5 वर्ष गणेश मुंडे यांनी यापूर्वीही बीड स्थानिक गुन्हे शाखेत काम केलेलं आहे. वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी बीडच्या एसपींनी जे पथक स्थापन केलं होतं त्याचे प्रमुख गणेश मुंडे होते. या काळात गणेश मुंडे यांनी मोठ्या प्रमाणात वाळू माफियांवर कारवाई केली. मात्र ही कारवाई जाणीवपूर्वक टार्गेट करण्यासाठी केली जात असल्याचे आरोप त्यांच्यावर झाले होते आणि बजरंग सोनवणे हे या कारवाईपासूनच गणेश मुंडे यांच्यावर नाराज होते. ऑक्टोबर 2023 मध्ये गणेश मुंडे यांनी केलेल्या कारवाईच्या बातम्याही सातत्याने बीडच्या पेपरमध्ये छापून येत होत्या आणि त्यामुळे ते काही विरोधी पक्षातील स्थानिक नेत्यांसह आमदारांच्याही टार्गेटवर आले होते. बीड जिल्ह्यात सध्या एक म्हणजे वाल्मिक कराड यांच्यासोबत दिसलेले आणि दुसरं म्हणजे एका विशिष्ट जातीचे अधिकारी टार्गेटवर आहेत. त्यात बजरंग सोनवणे यांनी गणेश मुंडे यांचं नाव घेतलं आणि गणेश मुंडे व्यक्त झाले ते थेट पोलिसांच्याच ग्रुपवर. मात्र त्यांच्यावर कारवाईची मागणी बजरंग सोनवणेंनी केली आहे. एसपींकडे तशी विनंती त्यांनी केली आहे. गणेश मुंडे यांनी नेमक्या अशा वेळी हा प्रकार केला आहे जिथे बीडमध्ये सध्या वातावरण प्रचंड तापलेलं आहे. विरोधक आणि सत्ताधारीही संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी एकत्र आलेत. याशिवाय अधिकाऱ्यांची नियुक्ती ही जातीच्या आधारावर होत असल्याचा आरोप होतोय. अंजली दमानी असतील किंवा सुरेश धस यांनी यापूर्वीच आरोप केलाय की एकाच जातीचे अधिकारी सातत्याने बीड जिल्ह्यात भरले जात आहेत. सुरेश धस यांनी तर बिंदू नामावलीची मागणीच केली आहे. म्हणजे पोस्टिंगमध्ये जातीनिहाय जे आरक्षण दिलेलं आहे ते लागू करावं अशी धसांची मागणी आहे. आता गणेश मुंडे यांनी बीडमधल्या विरोधकांना बोलण्यासाठी आयतं कोलीत दिलंय आणि त्यावरून पुन्हा एकदा कारवाईची मागणी होऊ शकते. दरम्यान गणेश मुंडे यांनी त्यांची बाजू अद्याप पुढे मांडलेली नाहीये. त्यांच्यावर कोणती कारवाई होती ते सुद्धा स्पष्ट नाहीये. गणेश मुंडे यांचा मेसेज ग्रुपवर कसा आला, तो कोणी टाकला की तो कसा केला, त्यामुळे बचावात्मक भूमिका सुद्धा अजून गणेश मुंडे यांची समोर आलेली नाहीये. लवकरच त्या बाबतीतल्या घडामोडी समोर येणं अपेक्षित आहे. त्या बाबतीत सुद्धा story.com वरती तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ पाहायला मिळेल. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि या घटनेविषयी तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा.